नाव काय तुझं?
सुभाष.
पूर्ण नाव?
सुभाष मोहन पारदे.
तुमचं?
सुहास देव उघडा.
तर काय समस्या आहे तुमची?
आमचे अपंगाचं ग्रामपंचायतमध्ये निधी भेटत नाही.
निधी भेटत नाही 5% आणि
हां, अनुदान भेटत नाही 5%चं.
हां, तर तुम्ही ते सर्टिफिकेट केलं का जमा?
हा, केलं होतं.
कधी केलं?
गेल्या वर्षीच काढल्या काढल्या बरोबर.
गेल्या वर्षी केलं का?
हम्म.
तिथून परत तुम्हाला काही सांगितलंच नाही का त्यांनी?
नाही, सांगितलंच नाही ते.
कधी भेटेल काय ते असं?
ते बोलले एक वर्षाने भेटेल, पण भेटलाच नाही अजून.
भेटलंच नाही का?
नाही.
तुम्हाला भेटलं का या वर्षी?
या वर्षाचा मला दिला 2000 रुपये, पण मोजकेच पोरांना दिला, एक दोघांना दिलाय. पण जे काही कामकडे बरेचसे सर्टिफिकेट आहे, त्यांना ग्रामसेवक द्या पाहिजे ना वेळेवर. ते 5% मध्ये राखीव असते ग्रामपंचायतीला.
हं. दुसऱ्या काही योजनेची माहिती?
दुसरे काही विचारतच नाही, गावात येतच नाही. तर ग्रामपंचायतीला येतात नाही, तिथून निघून जातात. गावात फिरायला पाहिजे ना, आता विचारायला पाहिजे का कुठल्या सुविधा आहेत किंवा तुम्हाला काय आवश्यकता आहे का शासनाकडून.
सरकारकडून जे काही पेन्शन योजना असते ती, त्या योजनेची माहिती दिली जाते का नाही?
हां, शासनाकडून पेन्शन चालू आहे मला.
नाही, आम्हाला नाही दिली.
तुझं 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तर तुला नंतर माहिती दिली देतील ते, आणि दिली पाहिजे, ही देणे गरजेचेच आहे, ही
मला कुठं दिली?
हम्म.
माहिती दिलीच पाहिजे. आणि ज्या योजना असतात नाही का,
ज्या योजनेचा कुठला फॉर्म आणला का भरून दिला का बोलले त्याला काही याचा फॉर्म भरून द्यायचा आहे, ते योजने फॉर्म भरून द्या, सही तर ग्रामसेवक सह्या देत नाही.
ते देत नाही का?
मग
ते सरपंचाकडे तुम्ही तक्रार केली का त्याची?
सरपंचाकडे नाही सांगितलं, पण ग्रामसेवकला सांगितलं होतं ना, डायरेक्ट फॉर्म तुम्ही सरपंच हातात दिलं होतं मी, तेव्हा एक सही दिली नाही ग्रामसेवकने.
त्यांच्याकडे? हां. तर कसली योजना होती ती?
ती ते चक्कीची होती, घरघंटीची.
ठीक आहे, घरघंटीची. हा, तुम्हाला तर देणं गरजेचं.
हां, पण एकदा आता एकदा गाडी मिळाली ना, 3 वर्ष झाल्यानंतर लाभ आपण घेऊ शकतो.
हां. हां, घेऊ शकता.
मी पंचायत समितीलाही साहेबांना जाऊन विचारलेलं आहे, साहेब बोलले एकदा लाभ घेतला 3 वर्षांनी तुम्हाला दुसरा लाभ घेऊ शकता, तरी पण ते सह्या देत नाही.
हो. हो.
मग करायचं काय?
तरी पण सह्या नाही दिले का?
हां,
तर बघू शकता अशी आपण व्यक्तींची परिस्थिती आहे अशी, आणि त्यांना लाभ भेटला पाहिजे नाही का योजनेचा. जर तुम्हाला सरकारकडून अनेक अशा योजना असतात तुमच्या व्यवसायासाठी कर्ज योजना असते किंवा
ते ग्रामसेवक काही माहिती देत नाही आम्हाला, तर आम्हाला काही माहीत पडत नाही,
काहीच बोलत नाही ग्रामसेवक.
आणि याच्यासाठी राहते. परत तुम्हाला आता नाही का अवयवांसाठी आर्थिक मदत म्हणून सरकारकडून एक योजना आहे, त्याच्यातून तुम्हाला 25,000पर्यंत आर्थिक मदत किंवा काही असं हात नसेल पाय नाही तर तुला पायासाठी मदत भेटली जाते त्यांच्याकडून नाही का, किंवा अशा ट्रॉय सायकल अशा बरेचसे असे योजना असतात नाही का सरकारकडून, म्हणजे अपंग व्यक्तीसाठी असते.
काय आम्हाला माहितीच होत नाही.
यांची माहिती काय देतात का तुम्हाला?
नाही, काही ग्रामसेवक आम्हाला काही सांगतच नाही, माहिती देत नाही.
नाही, कोणीच नाही देत.
आणि जे आता मला असं कळलं होतं का एक मागील वर्षी त्यांनी एक ते बोलत होते गाडी केली होती, कसले तरी त्यांचा उपक्रम होता पंचायत समितीला आपला मुरबाडला. तर ते बोलले का आम्ही गाडी केली होती पण कोणीच व्यक्ती आला नाही. तुम्हाला याची काय कल्पना, काही माहिती?
नाही, कोणी सांगितलंच नाही आम्हाला.
आम्हाला काही सांगितलंच नाही. गाडी आम्हाला कधी दिली ती माहित नाही. आम्हाला कोणी सांगितलंच नाही, ग्रामसेवकने नाही सांगितलं का नाही सरपंचाने सांगितलं.
आम्ही स्वतः जाऊन काढला, कोणीच नाही आम्हाला सांगितलं.
तुम्ही स्वतःच काढले का?
हां.
मी स्वतः उल्हासनगरला गेलो होतो, कोणी सांगितलं नव्हतं.
नाही, अशी बरीचशी आहेत लोक ना, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. जे मोठे मोठे कार्यकर्ते असतील ना, त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आपले आदिवासी समाज गरीब लोक तर यांना तरी, अपंगांना तरी तुम्ही वंचित नका ठेवू, नाही का? त्यांना तरी त्यांचा लाभ भेटला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, सरकारकडून काय तुमची अपेक्षा काय आहे?
आम्हाला काय ते अपंगाचे जे निधी येते ती आम्हाला त्यांनी द्यायला पाहिजे.
पोहोचवली पाहिजे आंबापर्यंत.
आणि ते काय सुविधा आहे अपंगाच्या, काय स्कीम निघतात त्या राबवल्या पाहिजे. ग्रामसेवकने सांगितलं पाहिजे, तेव्हा माहीत होतील ना.
म्हणजे गावात माहीतच होत नाही.
नाही.
गावात माहीतच होत नाही.
कुठली अशी जी योजना असते ती माहित?
कुठलीच नाही. ग्रामसेवक कधी सांगतच नाही. एवढे वर्ष झाले, मी तर आता कमी कमी 30 एक वर्ष झाले, काही सांगितलं सांगतच नाही.
आपल्या इथे ग्रामपंचायतमध्ये किती जणांना पेन्शन योजना चालू आहे, जे 18 वर्षाच्या वरील
आहे तरी चार 5-6, 4-5 जण आहे.
चालू आहे आता. तर याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर याच्यावर पाठपुरावा केला पाहिजे. जे कोणी अधिकारी असतील ते का देत नाही याची चौकशी झाली पाहिजे. अजून काय तुम्हाला काय वाटतं, काय सांगू शकता तुम्ही? अजून काही योजना असतात त्या सरकारच्या?
आता या मिटिंगा होत्यात, ग्रामसभा होत्यात, त्या टायमाला ग्रामसेवकने माहिती द्यायला पाहिजे ना, का हे निघाले ग्राम अपंगांना किंवा मूकबधीर आहे त्यांना, त्याच्यासाठी काही सुविधा येतात त्या कळवायला पाहिजे ना, त्यांना सांगायला पाहिजे का तुमच्यासाठी हे स्कीम आहे, ती स्कीम आहे.
माहिती दिली पाहिजे.
ती कधी माहिती देतच नाही आणि सांगत पण नाही, तर कसं कळेल त्यांना?
बरोबर.
आणि ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांना 5% निधी मिळत नाही असून सुद्धा.
सांगतच नाही का 5% निधी आहे का काय आहे.
किती निधी काय त्याची माहितीच नाही दिली जात.
नाही.
काही माहिती दिली नाही.